दिल्लीत नोएडा पोलीस रात्री गस्त घालत होते तेव्हा त्यांना एका गाडीजवळ असलेल्या दोन लोकांच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. जसं पोलीस त्यांच्या जवळ गेले तेव्हा त्या दोघांनीही गाडी सोडून धूम ठोकली. पोलिसांनी त्यांच्या गाडीची झडती घेतली तेव्हा गाडीत त्यांना 21 मोबाईल, 500पेक्षा जास्त आधार कार्ड सापडली. हा नक्की काय प्रकार आहे? हे दोघं घातपाताचा कट तर रचत नव्हते ना, असा संशय पोलिसांना आला. पण जेव्हा पोलिसांनी याबाबत तपास केला तेव्हा एक धक्कादायक स्कॅम उघड झालाय. या दोघांनी मिळून कॅब सर्व्हिस कंपनी उबरला दिवसाला 45 ते 50 हजार रुपयांचा चुना लावल्याचं अखेर समोर आलंय. या दोघांमुळं उबर कंपनीचं एका महिन्यात 10 लाखांपेक्षा जास्त पैशांचं नुकसान झाल्याचं सांगितलं जात आहे. मुख्य म्हणजे हा स्कॅम त्यांनी उबरच्याच एका फीचरचा वापर करून केल्याची माहितीही तपासात उघड झाली आहे. हा सगळा मॅटर नक्की आहे काय? उबरला गंडा घालणारे हे दोघं आहेत कोण आणि त्यांनी हा स्कॅम केला कसा, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता हा फ्रॉड समजून घेण्याआधी ज्या फीचरचा वापर करून या दोघांनी स्कॅम केला ते फीचर नक्की आहे काय ते बघूयात. आता उबरबद्दल तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. उबरच्या ॲपमधून आपण एका शहरात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी कॅब बुक करतो. यासोबतच उबरची इंटरसिटी सर्व्हिसही आहे, ज्यामध्ये आपण एका शहरातून दुसऱ्या शहरात जाण्यासाठी लॉंग राईड कॅबही बुक करतो. आता उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही पुण्याहून नागपूरला जाण्यासाठी उबर कॅब बुक केली. या राईडसाठी तुम्हाला 10,000 रुपयांचा खर्च आला. आता कॅब बुक केल्यावर ही रक्कम तुम्हाला पूर्ण राईड कंप्लीट झाल्यानंतरच भरावी लागते. म्हणजे राईड संपली, पैसे दिले की आपला आणि उबर कॅबचा संबंध संपला. अशा लांबच्या राईडमधून कॅब ड्रायव्हर्सची चांगलीच चांदी होते. त्यातच उबरच्या एका बोनस फीचरमुळं तर कॅब ड्रायव्हर्सचा चांगलाच फायदा होतो. हे फीचर म्हणजे बोनस फीचर. या फीचरनुसार ट्रिप सुरू झाल्यानंतर जेव्हा गाडी 15 ते 20 किलोमीटर चालते तेव्हा ड्रायव्हरच्या खात्यात उबरकडून काही पैसे जमा होतात. म्हणजे समजा राईड 10,000 रुपयांची असेल तर राईड दरम्यानच काही वेळानंतर ड्रायव्हरच्या खात्यात तब्बल 4 ते 5 हजार रुपये जमा होतात. असं हे फीचर आहे. आता उबरचं हे फीचर आहे कशासाठी? तर अनेकदा लॉंग ट्रिप असेल तर रायडर्स तिथं जाण्यासाठी टाळाटाळ करतात. आता उबर कस्टमर्सना इंटरसिटी सर्व्हिस देते. मग जेव्हा कस्टमर एका शहरातून दुसऱ्या शहरात जाण्यासाठी उबरची राईड बुक करतात आणि जेव्हा रायडर्स ती ॲक्सेप्ट करत नाहीत तेव्हा उबरची विश्वासार्हता कमी होते. म्हणूनच रायडर्सनी लॉंग राईड टाळू नयेत म्हणून त्यांना जास्तीचे पैसे देण्यासाठी उबरकडून हे बोनस फीचर देण्यात आल्याचं सांगितलं जातं. पण याच फीचरचा वापर करून ह्या दोघांनी उबरसोबत लाखो रुपयांचा स्कॅम कसा केला ते आता बघूयात.
हा स्कॅम करणाऱ्या दोघांचं नाव आहे मोहम्मद उमेर आणि मुजफ्फर जमाल. यामध्ये एक 10वी पास तर दुसरा 12वी पास. यातला एक जण दिल्लीतल्या सुंदरनगरी भागात तर दुसरा भजनपुरा भागात राहतो. आता हे दोघं करायचे काय, तर त्यांच्यापैकी एक जण फेक आधार कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स बनवून उबरमध्ये ड्रायव्हर म्हणून काम मिळवायचा. त्यानंतर तो शहरातच छोट्या छोट्या ट्रिप करून कंपनीचा विश्वास जिंकायचा. यानंतर हा ड्रायव्हर 10,000 रुपयांची एखादी लॉंग ट्रिप मिळवायचा. पण या ट्रिपमध्ये पॅसेंजर दुसरा तिसरा कोणी नाही, तर या दोघांपैकीच एखादा ही ट्रिप बुक करायचा. म्हणजे एक जण ड्रायव्हर तर दुसरा पॅसेंजर बनायचा. हा झाला त्यांच्या स्कॅमचा पहिला टप्पा. ही लॉंग ट्रिप सुरू झाल्यानंतर बोनस फीचरनुसार काही वेळातच ड्रायव्हरच्या खात्यात उबरकडून पैसे जमा व्हायचे. इथून यांच्या स्कॅमचा दुसरा टप्पा सुरू व्हायचा. एकदा का उबर अकाउंटवर हे पैसे जमा झाले की ड्रायव्हर लगेच ते पैसे आपल्या बँक अकाउंटला ट्रान्सफर करायचा आणि राईड कॅन्सल करून टाकायचा. यानंतर स्कॅम पकडला जाऊ नये म्हणून हे दोघंही उबरमधलं आपलं अकाउंट ब्लॉक करून टाकायचे. एकदा अशी फसवणूक केली की मग ते पुन्हा दुसरं फेक आधार कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स बनवून उबरमध्ये नवं अकाउंट तयार करायचे आणि पुन्हा अशाच प्रकारे ट्रिप बुक करून उबरला गंडा घालायचे. हा स्कॅम ह्या दोघांनी जवळपास महिनाभर केला, ज्याद्वारे त्यांनी उबरची लाखो रुपयांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. आता हा स्कॅम उघडकीस कसा आला ते बघूयात. 8 एप्रिलला नोएडा पोलीस रात्री गस्त घालत होते. गस्ती दरम्यान पोलिसांना एका अंडरपासजवळ दोन जण गाडीसोबत उभे दिसले. पोलिसांना या दोघांच्या हालचालींवरून संशय आला. तेव्हा पोलीस त्यांची चौकशी करण्यासाठी पुढे आले. तेव्हा या दोघांनीही गाडी तिथंच सोडून पळ काढला. पोलिसांनी पाठलाग करून लगेचच त्यांना पकडलं. पोलिसांकडून त्यांच्या गाडीची तपासणी करण्यात आली तेव्हा गाडीत पोलिसांना तब्बल 21 मोबाईल फोन्स, एक छोटा प्रिंटर आणि जवळपास 500 आधार कार्डच्या बनावट कॉपीज सापडल्या. जेव्हा पोलिसांनी या दोघांची चौकशी केली तेव्हा हा सगळा स्कॅम उघडकीस आला. त्यांच्या चौकशीत एका पाठोपाठ एक अनेक धक्कादायक खुलासे होत गेले. उबरला गंडा घालण्यासाठी हे दोघंही फेक डॉक्युमेंट्स कसं बनवायचे, तर पोलिसांच्या चौकशीत समोर आलेल्या माहितीनुसार हे दोघं फेक डॉक्युमेंट्स बनवण्यासाठी एका सॉफ्टवेअरची मदत घ्यायचे. फेक आधार कार्ड बनवायचे. आधार कार्डचा फोटो तोच ठेवायचे, पण आधार कार्डचा नंबर, त्यावरचा नाव, पत्ता आणि बाकी डिटेल्स एडिट करून बदलायचे. अशा प्रकारे त्यांनी जवळपास 500 fake aadhar cards आणि ड्रायव्हिंग लायसन्स बनवली होती. उबरवर प्रत्येक वेळेस नवं अकाउंट बनवण्यासाठी त्या नव्या आधार कार्डचा वापर करायचे.
पण त्यांच्याकडून अशी फसवणूक होत असताना उबरच्या हे लक्षात कसं आलं नाही? तर याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कॅब कंपनीकडूनही आधार कार्डचं कोणतंही व्हेरिफिकेशन केलं जायचं नाही. त्यामुळं जेव्हा नवीन रायडर म्हणून या दोघांपैकी एक जण फेक आधार कार्डनं उबरवर रजिस्ट्रेशन करायचा तेव्हा तो पकडला जायचा नाही. थोडक्यात उबरच्याच लूपहोलचा वापर करून त्यांनी कंपनीला चुना लावला. हे दोन्ही आरोपी अशा प्रकारे फसवणूक करून उबरसोबत दररोज 40 ते 50 हजार रुपयांचा फ्रॉड करत होते. त्यांनी एका महिन्यात जवळपास 10 लाख रुपयांचा स्कॅम केला असल्याचं कंपनी आणि पोलिसांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे हा सगळा स्कॅम फक्त हे दोघंच करत नव्हते, तर या दोघांची एक टोळी आहे. या टोळीत आणखीही बरेच लोक सामील आहेत असा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. त्यामुळं पोलीस सध्या या टोळीचा म्होरक्या आणि इतर आरोपींचा शोध घेत आहेत. पोलिसांनी उबर कंपनीशी संपर्क साधून आरोपींनी तयार केलेल्या बनावट आयडींचा संपूर्ण डेटा मागवलाय. या माध्यमातून हे सगळं नेटवर्क उघड होण्याची शक्यता आहे. पण हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यानंतर आता उबर कॅब कंपनीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. उबरसारख्या प्लॅटफॉर्मवर अकाउंट बनवताना ड्रायव्हरचं कुठलंही व्हेरिफिकेशन होत नाही. ही कस्टमर्सच्या सुरक्षेच्या दृष्टीनंही गंभीर गोष्ट असून हा कंपनीचा निष्काळजीपणा असल्याची टीका होते. या संदर्भात पोलिसांनी उबर कंपनीलाही एक मेल पाठवलाय. कंपनीनं त्यांचे व्हेरिफिकेशन नॉर्म्स आणखी कडक करावेत, ज्यामुळं भविष्यात कोणी अशा प्रकारची फसवणूक पुन्हा करणार नाही, तसंच कस्टमर्सच्या सुरक्षेचीही खात्री होईल असं या मेलमध्ये सांगण्यात आलंय. पण सिस्टममधला लूपहोल ओळखून त्यातून या दोघांनी आपला लाखोंचा फायदा केल्यामुळं या दोघांना उबरचे हर्षद मेहता असंही गमतीनं म्हटलं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.